समित कदमांबाबत योग्य वेळी योग्य ती माहिती देऊ अशा प्रकारचा इशारा salil deshmukh यांनी दिलेला आहे. देशमुखांना आत टाकायला महाराष्ट्रामध्ये पेशवाई किंवा मुघलाई नाही अशा प्रकारचा इशारा देखील salil deshmukh यांनी फडणवीसांना दिलेला आहे. devendra fadanvis यांच्या धमकीला आम्ही घाबरत नाही असं देखील देशमुख म्हणतायत. अनिल देशमुखांना हेल्थ ग्राउंडवर जामीन नाही तर मेरिटवर जामीन मिळालाय असं देखील salil deshmukh म्हणालेले आहेत. salil deshmukh हे anil deshmukh यांचे पुत्र आहेत.
samit kadam याच्याबद्दल आज आपण प्रेसमध्ये पाहिलं, काली पाहिलं. मी एवढं सांगेल की ही पूर्ण वस्तुस्थिती आहे, शंभर टक्के वस्तुस्थिती आहे. कोणी म्हणे हे तीन वर्षानंतर का करतात, की त्याचंही कारण आहे तीन वर्षानंतर का करतो. आणि ही वस्तुस्थिती असताना त्या ठिकाणी आता कधी आम्ही त्यांचे इंटरव्ह्यू पाहतो, कधी हे पाहतो. योग्य वेळी मला जी माहिती आहे त्या ठिकाणी मी ही गोष्ट सांगेल. या लोकांना माहीत नसेल की हा हेल्थ ग्राउंड नाही, हा एक मेरिट ग्राउंड आहे. त्या ठिकाणी ज्या आधारे कोर्टाने ही लढाई जेव्हा आमची चालू होती त्याच्या आधारे त्यांनी ज्या त्यांना बेल दिली त्याच्यामध्ये दिलेलं आहे की ही बेल मेरिटवर दिली गेली आहे. या विषयाच्या अनुषंगाने त्यांच्या विरुद्ध कुठलाही पुरावा, ठोस पुरावा त्यांच्याकडे नाही आहे. हे असताना सुद्धा काही भाजपचे लोक अशा पद्धतीनं त्यांच्याच भाषेत नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न करतात की हे हेल्थ ग्राउंडवर आहे. आणि काहींनी म्हणलं तुम्ही प्रचारात कसे काय आले, तर प्रचारात ते काल पण होते, आज पण आहे आणि उद्या पण राहतील.